अंधश्रद्धा माणसाच्या जीवनातली निघून गेली पाहिजे. अंधश्रद्धेच्या नादात एका एकाची कुटुंब उद्ध्वस्त झाली. कुटुंब डोळ्यासमोरच्या घटना आहेत, कुटुंब उद्ध्वस्त झाली. ह्याच्या पायावर डोकं ठेवू, त्याच्या पायावर डोकं ठेवू, त्याला पाया पड, त्याला नमस्कार कर, त्याला विनंती कर, त्याच्याकडनं धागा आण, त्याच्याकडनं दोर आण, त्याच्याकडनं लिंबू आण. खरं आहे का नाही मावशांनो? खरं आहे का नाही? एका एकाचं कुटुंब उद्ध्वस्त झालं. परिस्थिती नसताना माणसानं 25,000 रुपये कर्ज काढून बोकड कापला. परिस्थिती नसताना का अमक्या अमक्या देव ऋषीनं सांगितलंय. अरे 25,000चा बोकड कापून जर देव प्रसन्न झाला असता तर तुकोबारायांना गाव सोडून भंडारा डोंगराला जावं लागलं नसतं. 65 लाखाची जागीरी होती, हे 7-8-10 बोकडं कापले असतील, देव प्रसन्न करून घेतला असता. पण बोकडं आणि कोंबडी कापून देव प्रसन्न होत नाही. हे पोटाचे खळगे भरण्याचे साधन आहे. फक्त नाव देवाचं सांगा, खरं सांगा. तुम्ही बाहेर दैत्याला लागतो, दैत्य तो नसतो, तुम्ही असता खाणारे. म्हणायचं आहे नुसतं नुसतं कळलंच पाहिजे. अमक्या अमक्या पाहुण्याची जत्रा आहे, त्यानं फोन का केला नाही, त्याला फोन लावून होय व जत्रा झाली, कळवलं नाही आम्हाला. वर्षश्राद्धाला नाही आला फुलं टाकायला, तुला कशाला जत्रेला कापायचं? वर्षश्राद्धाला फुलाला फोन केला तर नाही म्हणला, सवड नाही, सुगी चालली या. आणि आता उद्या कर, उद्या बरं मग शुक्रवारी पाहुण्यानं हा लगेच तिथं तरपडत येतंय गाडीवर, रातचं दिसना तरी 50चं तेल टाकतंय, ड्रायव्हर नसला तर तसं तरपडत तरपडत म्हणतंय वाढा थोडंसं. बरं तिथं वाढणारा काय सरळ असतोय? श्रद्धावान माणसांना.